रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका असा बालेकिल्ला सत्तेचा मिसयूज करून संपत्तीच्या धनाच्या ताकदीवर बनवलेला बालेकिल्ला कधी ढासळेल याचा नियम नसतो म्हणून अंबरनाथ सातत्यानं शिवसेनेचा माननीय उद्धवजी नेतृत्वाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि राजसाहेब जात असतील तर मला असं वाटतं या दोन्ही पक्ष मिळून जो मुजोरीच्या बाळावर धनशक्तीच्या बाळावर बनवलेला किल्ला मला वाटतं कधी ढासून पडेल याचा नेम नाही शिंदेगडाचे आमदार मोरे यांनी असं संजय राऊत त्यांना घरात घुसून मारून त्यांनी दिघे साहेबांचा अपमान केला मग दम असेल तर मारून दाखवावं हा हे आता माझी पण चॅलेंज आहे त्यांना जर अशा पद्धतीनं मोरेमध्ये दम असेल तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं नुसते डोळे उचलून दाखवावं बाकी तर पुढची गोष्ट फार पुढची आहे चॅलेंज आहे त्यांना की असं करून दाखवावं बाकी काही मुंबई बघ कोणतीही संघटना सगळ्यात आधी शंभर टक्के स्वतःची तयारी करत असते आधीपासूनच असं नाही की एवढ्या जागा आहे दोनशे सव्वीस जागा आहे दोनशे सातव्या जागा आहे मग आपण दीडशे जागेवर तयारी करू दोनशे जागेवरच तयारी करू असं नसतं ज्यावेळेस आपण पूर्णच्या पूर्ण जागेवर तयारी करतो त्याच वेळेस मला असं वाटतं युती आघाडी बोलायला मजा येत असतो आणि त्याच्यात अर्थ उरत असतो आणि म्हणून हंड्रेड पर्सेंट ठिकाणी शिवसेना तयारी करते करणार याचा अर्थ असा नाही कारण उद्या जर दुसऱ्याला सुटली एखादी जागा किंवा सोडली तर तिथं सुद्धा शिवसेनेच्या ताकदीच्या बळावरच समोरच्या पक्षाचा सुद्धा विजय झाला पाहिजे ही भावना उद्धवजी ठाकरे साहेबांची आणि म्हणून याच्यात शंभर टक्के ठिकाणी तयारी करणं हे कुठेही चुकीचं नाही आणि भावग नाही मला वाटतं गाजत हे शब्द चुकीचा आहे गाजणं याचा अर्थ वेगळा असतो जी भारतीय जनता पार्टीची हीन प्रवृत्ती आहे जी भारतीय जनता पार्टी साधन सुचितेच्या विषयी बोलते याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी चार दिवसापूर्वी मोदींच्या विषयी बिहारमध्ये कोणीतरी बोललो म्हणून आंदोलन केले त्याच भारतीय जनता पार्टीचे नालायक लोक कशा पद्धतीने वक्तव्य करतात लोकांच्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या घरापर्यंत पोहोचतात वेगळ्या पद्धतीने आई बहिणीपर्यंत बोलतात मात भारतीय जनता पार्टीच विखारी अविचारी आणि मस्ती जी मस्ती म्हणता येईल मुजोरी म्हणता येईल की अशा वक्तव्यातून समोर येते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या आधी मागील सहा महिन्यात आतापर्यंत चौदा लाख एकाहत्तर हजार मतदार आहेत ते वाढलेले आहेत मागील काही महिन्यांपासून दिवसांपासून राहुल गांधी मतदार वाढले आहेत वगैरे या सगळ्यावर बोलत बा कालच मान्य राहुलजींनी ज्या पद्धतीनं मतदार वाढवणं आणि कट करणं कट म्हणजे मतदार यादीतून कमी करणं अशा पद्धतीनं जे दाखवलेलं आहे मला असं वाटतं या चौदा लाख मतदाराची सुद्धा पूर्णपणे तपासणी केली पाहिजे निश्चित आम्ही गटप्रमुखांना सूचना आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मतदार यादीवर मला वाटतं जागरूकता मागच्या काळात ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग यांनी एकत्र येऊन मतदार यादीचा जो खेळ खंडोबा केला आहे त्याच्यावर निश्चित येणाऱ्या काळात जर बसवण्याचं काम आम्ही करू एकीकडे अटल सेपू असेल किंवा मुंबईतील कोटी खर्च करून आहे

या सेतून येत असताना खड्डे पडले तर खड्ड्यातून सेतूत लोकांनी जाऊ नये अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे नुसतं याच सेतूवर नव्हे तर समृद्धी महामार्गावर तसेच खड्डे पडलेले मुंबईमध्ये कोस्टल रोड वरचा सुद्धा गळत आहे सगळं वरून सगळे रस्ते खड्डेमय या महाराष्ट्रातले झालेले मला असं वाटतं देवा वावचं याच्याकडे लक्ष नाही